श्री कालभैरव हे महादेवांचे रुद्रावतार असून हे मुख्य क्षेत्रपाल दैवत आहे. कालभैरवनाथांची मनोभावे सेवा केल्याने साधकास त्यांचे पूर्ण संरक्षण लाभते. कालभैरवनाथ हे न्यायप्रिय दैवत असून त्यांना खोटेपणा चालत नाही. हे मुख्य कोतवाल दैवत आहे. श्री कालभैरवनाथांची खोटेपणाच्या कामासाठी कुणी सेवा किंवा उपासना केल्यास ते उलट त्यांनाच दंड करतात व सत्याच्या पाठीशी होऊन त्यांचे सर्वतोपरी संरक्षण करतात. श्री कालभैरवनाथांच्या सेवेमध्ये त्यांना विशेष शुद्ध जलधारांचा रुद्राभिषेक अतिशय प्रिय आहे. श्री कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी, कांद्याची पात टाकून केलेलं वांग्याचं भरीत आणि पूर्णावरणाचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तसेच कालभैरवनाथांच्या सेवेमध्ये श्री कालभैरव अष्टक स्तोत्राचेही पाठन केले जाते. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आणि पॉवरफुल आहे. कालभैरव अष्टक स्तोत्र हे नित्यसेवेमध्ये कमीत कमी एकदा तरी दररोज पठन केले पाहिजे. कालभैरव अष्टकाच्या स्तोत्राचे नियमित पठन केल्याने विशाल कीर्ती प्राप्त होते. हे कालभैरव अष्टक रोज घरात म्हटल्याने घरातील वातावरण चैतन्यमय होते. घरामध्ये भांडण, घरातील वादविवाद जे होत असतील तर ते नित्यसेवेसोबत कालभैरव अष्टक म्हटल्यास वाद हे संपुष्टात येतात. कालभैरव महाराज हे संकटसमयी पावणारी व कलियुगातील शासक देवता आहे. कालभैरव महाराजांना खोटे व्यक्ती अथवा खोटे वक्तव्य चालत नाही. असे हे मनोहरी कालभैरव अष्टकाचे नित्य पठन ज्ञानमुक्तीचे साधन असून विचित्रपणे पुण्यवर्धक जणू एक रहस्यच आहे. तथा सर्व प्रकारच्या शोकांचा, मोहांचा, दुःखांचा, दैन्यांचा, लोभाचा आणि कोपांचा यामुळे नाश होतो. असे हे कालभैरव अष्टक स्तोत्र आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये पठन केलेच पाहिजे. प्रत्येक अमावस्येला कालभैरवनाथांचा हार, नारळ आणि खडीसाखर यथाशक्ती दक्षिणा आणि त्यांना आवडीचा नैवेद्य अर्पण करून त्यांचा मानसन्मान करावा. त्यामुळे कालभैरवनाथांचा पूर्ण कृपा आशीर्वाद प्राप्त होतो.